श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महिलांनी कुठल्या चार गोष्टी स्वयंपाकघरात संपू देऊ नये. स्वयंपाकघरात आपण वेगवेगळ्या गोष्टी ठेवतो, बरेच मसाले, डाळी, कडधान्य ठेवतो, परंतु शास्त्रानुसार काही अशा गोष्टी आहेत ज्या कधी स्वयंपाकघरातून संपू देऊ नये, अन्यथा घरात लक्ष्मी टिकत नाही. आपल्या घरातील संपत्ती आपल्या घरीच राहावी अशी प्रत्येकाची इच्छा असते, पण कळत नकळत आपल्याकडून अशा काही चुका होतात ज्यामुळे घरात गरिबी चालून येते. त्यामुळे ज्योतिष आणि वास्तुशास्त्रात सांगितलेले नियम लक्षात ठेवणं आवश्यक आहे. हिंदू धर्मात घराला मंदिराचा दर्जा दिला जातो. घरात सुख समृद्धी असेल तर संसार सुखाचा होतो. त्यातल्या त्यात स्वयंपाकघर हे घरातील सर्वात महत्त्वाचं स्थान आहे, कारण तिथे अन्नपूर्णा देवी वास करते. किचनमध्ये अनेक प्रकारच्या वस्तू ठेवल्या जातात, ज्याचा वापर रोज अन्न शिजवण्यासाठी केला जातो. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरातील काही वस्तू या कधीही पूर्ण संपू देऊ नये. या गोष्टी नेमक्या कोणत्या त्या आपण आता व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. सर्वात पहिली वस्तू आहे ती म्हणजे पीठ. पिठाचा डबा कधीही पूर्णपणे रिकामा होऊ देऊ नये. घरात अतिरिक्त पीठ घरात ठेवण्याची सवय लावा. पीठ पूर्णपणे संपणं अशुभ मानलं जातं. दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे तांदूळ. घरात भात घालण्यासाठी दररोज तांदळाचा वापर होतो. स्वयंपाकघरातून तांदूळ पूर्णपणे संपू देऊ नका. वास्तुशास्त्रानुसार तांदळाचा डबा पूर्णपणे रिकामे ठेवल्याने शुक्र ग्रह कमजोर होतो. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे हळद. हळदीचा वापर स्वयंपाकात केला जातो. याशिवाय धार्मिक आणि शुभ कार्यातही हळद शुभ मानली जाते. हळदीमध्ये अनेक औषधी गुणधर्मही आढळतात. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरातील हळद संपल्याने सुख आणि सौभाग्याचा अभाव होतो. त्यामुळे हळदीचा डबा नेहमी भरलेला ठेवावा. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे मीठ. मिठाशिवाय जेवणाची चव अपूर्ण असते, परंतु मीठ संपल्याने तुमच्या घरात गरिबी येऊ शकते. वास्तुशास्त्रानुसार घरातील मीठ संपते तेव्हा घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. तर ह्या चार गोष्टी महिलांनी आपल्या स्वयंपाकघरात कधीही संपू देऊ नये. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.